Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मोहोळ तालुक्यातील रोपळे येवती मार्गावर गोळीबारीचा थरार उडाला असून जुन्या वादातून पती-पत्नीवर थेट गोळीबार करून हल्लेखोर फरार झाला आहे. घटनास्थळी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आणि त्यांच्या पथकाने भेट देऊन आरोपीचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. शिवाजी पुंडलिक जाधव, सुरेखा शिवाजी जाधव या पती-पत्नीवर पिस्टलमधून गोळ्या झाडून ठार मारण्याचा प्रयत्न झाला आहे. यामध्ये शिवाजी जाधव यांना एक गोळी लागली तर सुरेखा जाधव यांना 3 गोळ्या लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. गोळीबार करणारा संशयित दशरथ केरू गायकवाड हा फरार झाला असल्याचे समजते. शिवाजी जाधव वय 65, सुरेखा जाधव वय 60 यांच्यावर सोलापुरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून सुरेखा जाधव यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळत आहे. पंढरपूर येथे शिवाजी जाधव आणि सुरेखा जाधव एकादशी निमित्ताने गेले होते. देवदर्शन करून पंढरपूरवरून परत येत असताना येवती गावच्या हद्दीत दबा धरून बसलेला दशरथ गायकवाड याने गोळीबार करत ठार करण्याचा प्रयत्न केला. 4 वर्षांपूर्वी शिवाजी जाधव आणि त्यांच्या सहकाऱ्याकडून दशरथ गायकवाड याला मारहाण झाली होती. मारहाणीनंतर मोठा अपमान झाल्याची भावना होती. 4 वर्ष जुन्या वादातून हा प्रकार घडल्याचे बोलले जात आहे. सोलापूर येथील अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करत आरोपीचा शोध घेण्यासाठी सूचना दिल्या आहेत. दशरथ गायकवाड याचा शोध घेण्यासाठी मोहोळ पोलिसांची 2 पथके रवाना झाली असून मोहोळ पोलीस ठाण्यात दशरथ गायकवाड याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे.